नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? तर आज आपण जाणार आहे अंबरनाथला, जिथे की प्राचीन काळातील शिवमंदिर आहे, जिथे दगडापासून बनवलेलं शिवमंदिर आहे प्राचीन काळातले. तर आपण तिथे जाणार आहे आणि ते मंदिर आज आपण एक्सप्लोअर करणार आहे. तर कसं जायचं आणि कुठून तुम्ही जाऊ शकता, कुठून रिक्षा वगैरे भेटेल, ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, शिवमंदिरामध्ये जाण्यासाठी तुम्हाला सेंट्रल लाईनवरतून कोणती अंबरनाथला जाणारी कोणतीही ट्रेन पकडा आणि अंबरनाथ स्टेशनवरती उतरून अंबरनाथ स्टेशनच्या बाहेरच शेअरिंग रिक्षा लागतात शिवमंदिरामध्ये जाण्यासाठी. तर तिथून शेअरिंग रिक्षामध्ये बसून I think 20 rupees cost घेतात ते मंदिरापर्यंत जायचे. तर बघू आता काय प्राईज वगैरे वाढली काय रिक्षाची, तर दाखवतो तुम्हाला. चला. तर अंबरनाथ स्टेशनपासून इथं रिक्षा लागलेत बघा. इथं नाही थोडे पुढे आहेत. इथून समोरून रिक्षा आहेत अंबरनाथ स्टेशनवर जाणार. ठुक गई. तर स्टेशनवरून शेअरिंग रिक्षा इथे येतात, 20 रुपये घेतात सीट मागे आणि इथे मंदिर आहे. तर इथे चप्पल वगैरे काढण्यासाठी स्टँड वगैरे आहेत आणि ते समोर मंदिर आहे आणि हे मुख्य गेट आहे मेन. असे तीन दरवाजे आहेत, इथे एक आहे आणि समोर एक आहे. इथं प्रत्येक दिवशी गर्दी असते. तर या मंदिराचा इतिहास असा आहे की हे मंदिर 1060 साली बांधले होते आणि हे मंदिर पांडवाच्या काळामध्ये पांडवांनी एका रात्रीमध्ये हे मंदिर बांधले होते. पण हे मंदिर अपूर्ण राहिले, कारण या मंदिराचा गाभारा अर्धवट होता, जो की आता एक 3-4 वर्ष झाले हा गाभारा आता पूर्ण केला या मंदिराचा. याच्यावरती बघा, प्राचीन काळातील लोकांच्या मूर्त्या वगैरे कोरलेत आणि इथं गणपती बाप्पांचं चित्र आहे आणि इथं हत्ती वगैरे केलेत. मंदिराचा दुसरा हा गेट आहे ना, ह्याच्या समोरवरती एक गणपतीचं छोटंसं मंदिर आहे आणि गणपतीची ॲक्च्युली सोंड नाही आहे, काहीतरी असेल इथं. तर मित्रांनो, इथे जे समोर लोक दिसतात ना, इथे एक पहिला दरवाजा होता जो की आता बंद केला आहे. असं म्हटलं जातं की इथून एक पंढरीची वारी गेली होती या दरवाजातून पंढरीला. ती वारी म्हणजे इथून गेल्यानंतर गायब झाली. नंतर हा दरवाजा इथे बंद केला आणि इथे देवाची एक मूर्ती ठेवली होती. आणि इथे गाभारा आहे, देवीचं मंदिर आहे.
आणि आतमध्ये शिवलिंग आहे अशी आणि इथे देवी. आणि या मंदिराला तीन दरवाजे आहेत, पूर्व, पश्चिम आणि दक्षिण असे तीन दरवाजे आहेत. हा एक पहिला दरवाजा आहे, दुसरा इथे दरवाजा आणि तिसरा दरवाजा याच्या मागे, असे तीन दरवाजे आहेत त्याच्यामध्ये. तो भाऊ बघा इथे लाईनमध्ये उभा राहिला आणि मी इकडे व्हिडिओ बनवतोय. पैलवान, शिवशंकराचे वाहन नंदी.
घंटे आहेत घंटे. सिनेमॅटिक काढू आपण. गाभाऱ्यात जाण्याचे योग्य मार्ग.
तर इथून आतमध्ये गाभाऱ्यात जाण्यासाठी
महादेव.
सत्तू आमच्या हातात बांधायचा चाललाय धागा, माझ्यामध्ये हातामध्ये तर ऑलरेडी. तर आता फोटो वगैरे काढलेत आणि सागर इथं फोटो काढतोय जय महाकालचे. तोपर्यंत तुम्हाला मंदिराची कलाकृती दाखवतो. इथे पण तो दरवाजा होता जो आता बंद केलाय. पालखी गेलती ना ती, इथून आतमध्ये पालखी गेली होती. तर मंदिराच्या पाठीमागच्या बाजूने इथे एक होल आहे जिथून शिवलिंग दिसतं. हा कॅमेरा ॲडजस्ट होईना, धावतो ट्राय करतो. तेव्हा जी लोक जिथे उभे आहेत ना त्याच्यासमोर बरोबर शिवलिंग आहे, ते इथून दिसतं. खूप सुंदर असं कोरीव काम केले जे की एका रात्रीमध्ये केलेलं आहे. पाच पांडवांनी एका रात्रीमध्ये सर्व कोरीव काम केले. सत्तूभाईचा आमच्या इथं फोटोशूट चालू आहे. सत्तूभाई, तुम्हाला काय माहिती आहे इथल्या मंदिराबद्दल? माहिती माहिती आहे का काय?
महादेवाचं मंदिर आहे बाबा.
महादेवाचं मंदिराची काय माहिती आहे सांगा. काहीतरी माहिती असेल का? बिनकामाचं तुम्ही येणार नाही इकडे.
हे मला काय
तर या शिवमंदिराच्या बाजूला इथे एक नदी आहे जी की पूर्ण आता प्रदूषित झाली. याच्यामध्ये आता गटरचं वगैरे पाणी मिक्स होते. त्याच्यामध्ये एक त्रिशूळ लावलं इथे आणि याच्याच बाजूला इथे एक हनुमानचं मंदिर आहे. आणि आज शनिवार आहे आणि हनुमानचं आम्हाला दर्शन झालं आज, बजरंगबली इकडे वगैरे प्रतिमा वगैरे. आणि हे चुनरी वगैरे लावले तिथे झाडाला, पिंपळाचे झाड आहे. काळू बाळू काळू बाळू. तर बघा मित्रांनो, इथं पिंपळाच्या झाडाखाली बजरंगबलीचं मंदिर आहे आणि आपले इथे गणेश भगवान, पार्वती शंकर आणि इथं नंदी महाराजच्या मूर्त्या ठेवल्यात.
जवळ आहे इथून.
आणि चुनरी वगैरे लावलेत.
येत नाहीत ना थांब ना, आपण एक काम करू, ह्याच्यावरनं जाऊ.
आणि इकडे हनुमानांचं मंदिर.
लायसन काढणार आहे पुढच्या महिन्यात. चला, इथं बसून लय यांचं काय काय चाललंय काय.
सत्यजित भाऊ,
सत्यजित भाऊ,
काय म्हणणं आहे तुमचं इथं येण्याबद्दल? काहीच नाही, देवाचं दर्शनासाठी.
देवाच्या दर्शनासाठी आलो भाऊ. हे
तर आता आपण निघालो इथून मंदिरापासून, दर्शन वगैरे घेतले. आता जाऊ आपण, प्रसाद वगैरे घेऊन जाऊ घरी. तर या मंदिराच्या समोर ते एक गार्डन पण आहे इथे. इथून रस्त्याने वरती जायला रस्ता इथे, शिडीवरतून जायला. ते गार्डन आता सध्या बंद आहे, तिथे बांबू वगैरे लावले आडवे. आणि हे मंदिर आहे. आता आम्ही गेलो तो मंदिराच्या वरच्या साईडला सनसेट बघण्यासाठी, पण सनसेट दाखवण्यासारखं काय इथं लोकेशन नाही. आता जाऊ घरी.
कार्यक्रम झालेला आहे.
रुद्राक्ष घ्यायला आलोय आम्ही, रुद्राक्षच खातो इथे.
काय
तर आता आपण चाललोय चालत घरी. सच्चा म्हणतो इथे एक फोटोशूटसाठी चांगली जागा आहे, त्यामुळे रिक्षातनं उतरलोय आणि आता चालत चाललोय. कॅशियर सागर भाऊ आमचे.
अशा तऱ्हेने इथं पैसे गेलेले आहेत आणि
70 रुपयाचा वडापाव.
जिममुळं खायचं नाही तरी पण ह्यांच्यामुळं खायला लागतंय मला.
मित्रांनो, आता आपण घरी पोचलेलो आहे आणि जसं की तुम्ही पाहिलं, हा व्हिडिओ काही मोठा झालेला नाही. त्याच्यामध्ये काही शिवमंदिराची जास्त माहिती मला देता आली नाही, कारण की ते मंदिर खूप प्राचीन प्राचीन काळातलं आहे, जे की इसवी सन 1060 का काय साली बांधलं होतं, पांडवाच्या काळामध्ये बांधलं होतं. त्याची माहिती गुगलवरती पण नाही आहे. तेथील स्थानिक लोकांकडून मी विचारून त्यांना तुम्हाला माहिती सांगितली होती की ते मंदिर कोणी बांधलं, कधी बांधलं होतं, एका रात्रीमध्ये ते मंदिर बांधलं होतं. तर ही अशी माहिती काय मी तेथील स्थानिक लोकांकडून विचारून तुम्हाला सांगितली आहे. आणि अशीच जर तुम्हाला वेगवेगळ्या प्राचीन मंदिराची माहिती पाहिजे असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. आणि तर मित्रांनो, हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन ब्लॉगचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा नवीन ब्लॉगही पाहू शकाल. तर माझा नवीन ब्लॉग हा मी नेक्स्ट ब्लॉग हा गणेश मंदिरावरती बनवणार आहे, जे की गणेश मंदिर प्राचीन काळातलं आहे, ते पण मंदिर ते पण आपल्या मुंबईमध्येच आहे. तर त्याच्यावरती आपण नेक्स्ट ब्लॉग बनवणार आहे. तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.